सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. करवीरसह राधानगरी तालुक्यातील बाजारपेठांमध्ये चोरीच्या घटना वाढत आहेत. राधानगरी तालुक्यातील शिरगाव बाजारपेठेतील 6 दुकानात चोरी झाली आहे. सीसीटीव्हीमध्ये चोरटा कैद झालाय, पण चोरट्यांचा बंदोबस्त करण्यात पोलीस यंत्रणा कमी पडतीये. त्यामुळे व्यापारी वर्ग भीतीच्या छायेत आहे. राधानगरी आणि करवीर तालुक्यातील बाजारपेठांमध्ये चोरीच्या घटना वाढत आहेत. भोगावती परिते व्यापारपेठेनंतर शिरगाव व्यापारपेठेतील 6 दुकानं चोरट्यांनी फोडली आहेत. रोख रक्कम आणि साहित्य चोरट्यानं लंपास केलंय. शिरगाव आमजाई वरवडे मार्गावरील पंक्चर दुकानातील साहित्य चोरून नेलंय. रसवंती गृहाचे पत्रे उचकटून त्यामधील 1000 रुपये लंपास केलेत. लक्ष्मी ट्रेडर्सच्या मागील बाजूचे पत्रे उचकटून रोख रक्कम लांबवली आहे आणि साहित्याचं नुकसान केलंय. साई बाजारमधील 18,000 रुपये चोरीला गेलेत. गुडाळेश्वर बाजार, महालक्ष्मी बेकर सुद्धा फोडलंय. चोरीचा हा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. चोरटा बिनधास्तपणे दुकानं फोडत असल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसत आहे. या चोरीची तक्रार राधानगरी पोलिसात दाखल झाली आहे. पोलिसांनी रात्रगस्त घालून चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विजय पाटील यांनी केली आहे.